Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
लॉकडाऊन काळात बंदी असताना मोकाट फिरणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करून वाहने पोलीस आयुक्तांकडून जप्त करण्यात आली होती. 1 मे ते 15 मे दरम्यान ताब्यात घेण्यात आलेली वाहने मंगळवारपासून सोडण्यात येणार आहेत. ज्या वाहन चालकांना 102ची नोटीस आली आहे, अशा वाहन चालकांनी आपल्या संबंधित भागातील पोलीस ठाण्यात जाऊन आपल्या वाहनांची कागदपत्रे दाखवून आपली वाहने घेऊन जावीत, असे आवाहन पोलीस उपायुक्त वैशाली कडूकर यांनी केलं आहे.
विनंती राहील की आपण नाकाबंदीच्या वेळेला किंवा बॉर्डर सिलिंग नाकाबंदीच्या ठिकाणी विनाकारण फिरणाऱ्या व्यक्तींची वाहनं जप्त केली होती. 30 एप्रिलपर्यंत जी वाहनं जप्त केली होती ती 1 मेपासून आपण रिलीज करायला सुरुवात केली होती, ती सर्व देऊन संपलेली आहेत. पण 1 मे ते 15 मे या दरम्यान या 15 दिवसाच्या स्लॉटमध्ये जी काही वाहनं जप्त केलेली आहेत, अंदाजे 350 ते 400च्या आसपास ती वाहनं आहेत, तर ही वाहनं आपण आजपासून सोडायला सुरुवात करतोय. तर ज्या ज्या वाहनधारकांची वाहनं ही जप्त करण्यात आलेली आहेत आणि हेडक्वार्टरला लावण्यात आलेली आहेत, अशांनी त्या त्या पोलीस स्टेशनला, ज्या पोलीस स्टेशनकडून त्यांना 207ची नोटीस देण्यात आलेली आहे, त्या त्या पोलीस स्टेशनला त्यांनी अप्रोच करायचं आहे. आपल्या वाहनाच्या अनुषंगाने सर्व डॉक्युमेंट्स सोबत ठेवून पोलीस स्टेशनला ते अप्रोच करतील. आणि आजपासून आपण जी 15 मेपर्यंत, परत एकदा सांगते, 1 मे ते 15 मे या 15 दिवसाच्या कालावधीत जी वाहनं जप्त करण्यात आली होती, मग ती टू व्हीलर असो, ऑटो रिक्षा असो, फोर व्हीलर असो किंवा मोठं वाहन असो, ही सर्व वाहनं आपण आजपासून सोडणार आहोत, त्यांच्या त्यांच्या ताब्यात देणार आहोत. आणि 16 मेपासून पुढं जी जप्त करण्यात आलेली आहे त्यांचा विचार 1 जून नंतर करण्यात येईल.
तर यासोबत.